नमस्कार श्रोते हो, मी आशा करतो की आपण सर्व कुशल मंगल आहात. आज आपण ऐकणार आहोत पद्मपुराण कथा. त्यामध्ये मदन दहन, पार्वतीची तपस्या, शिवाशी विवाह या कथांचा समावेश करीत आहे. गिरिराज हिमालयाची पत्नी मेना ही जगात शांतता देणारी होती. तिने एका ब्रह्ममुहूर्तावर एका कन्येस जन्म दिला. तिचा जन्म होता समस्त जगतातील स्थावर जंगम प्राणी सुखी झाले. आकाशातून ब्रह्मा, विष्णू, इंद्र, वायू, अग्नी इत्यादी हजारो देवांनी हिमालय पर्वतावर फुलांचा वर्षाव केला. गंधर्वांनी गायन केले. अनेकांनी हिमालयाचा आश्रय घेतला. गिरिजाकुमारी उमा रूप, सौभाग्य, ज्ञान इत्यादींना विभूषित झाली. देवांच्या इंद्राच्या सांगण्यावरून नारदमुनी हिमालयाकडे येऊन म्हणाले, पर्वतराज, तुझे हे स्थान धर्मानुष्ठानासाठी अतिशय रम्य आहे. गिरिराज, तू धन्य आहेस. येथील गिरिकंदरात अनेक मुनींनी आश्रय घेतला आहे. याच एका गुहेत लोकनाथ भगवान शंकर शांतिपूर्वक ध्यान करीत आहे. देवर्षी नारदांना राणी मेनाने प्रणाम केला. तिच्याबरोबर असणाऱ्या उमेश नारदांनी म्हटले, बेटी, येथे येथेच. नारदांना या प्रश्नाने लज्जित झालेली उमा आपल्या पित्याच्या मांडीवर जाऊन बसली. तेव्हा माता तिला म्हणाली, बेटी, देवर्षींनी प्रणाम कर. उमाने नारदांना प्रणाम केला. राणी नारदांना म्हणाली, मुने, या कन्येची सौभाग्यचिन्ह एकदा पहा ना. नारद हसून म्हणाले, भद्रे, या कन्येच्या पतीचा जन्म अजून व्हायचा आहे. या कन्येचे चरण व्याभिचारी लक्षणांनी युक्त आहे. हिची कांती मोठी सुंदर आहे. नारदांनी ही वाणी ऐकून हिमालय भयाने घाबरला. त्याचे धैर्य गळाले. डोळ्यातून अश्रू गळीत तो नारदांना म्हणाला, दोषपूर्ण या जगाचं ज्ञान होणं भारी कठीण आहे. शास्त्रज्ञांनी पुत्रप्राप्ती महती गायली आहे, पण स्त्रीविषयी जीवाची सृष्टी कशी होणार? पण ही स्त्रीजात स्वभावातच दीन व दयनीय आहे. शास्त्रात तर सांगितले आहे की शुभ लक्षणांनी संपन्न कन्या दहा पुत्राचा समान आहे. पण आपण तर माझ्या पुत्रीच्या शरीरातील दोषच तेवढे सांगितले. आता मी काय करू? म्हणे, या कन्येच्या दुःखाचं निवारण आता आपणच करावं. नारदा, या कन्येचे पती अजून जन्मास नाही आला. हिचे चरण व्याभिचारी लक्षणांनी युक्त आहे. गिरिराज, तू जर अपार हर्षाच्या ऐवजी दुःखाच्या गोष्टी करतोस, मी मोठी रहस्यपूर्ण गोष्ट सांगितली. आता तू नीट ऐक. हि हिचा पती अजून जन्मास आला नाही हे खरंच. हिचा पती महादेव आहे. तो जर अजन्मा आहे, त्याचा जन्म कसला? जन्म, जरा, मृत्यू यांनी तो विरहित आहे. तो अचल व स्थिर आहे. तो या जगताचा स्वामी आहे. आधी व्याधीपासून तो मुक्त आहे. हिचा हात नेहमी उत्तान राहील, याचा अर्थ तो सतत वर देणारा आहे. हिचे चरण व्यभिचारी आहे, याचा अर्थ असा या तुझ्या कन्येच्या चरणाचा रंग अरुणाप्रमाणे आहे. त्यावर नखांची उज्ज्वल कांती पडून ते स्वच्छ श्वेत रंगाचे दिसतात. या पदांना जेव्हा देव व असुर प्रणाम करतील तेव्हा त्यांच्या किरीटातील मण्यांची कांती हिच्या चरणावर प्रतिबिंबित होऊन ते चित्रविचित्र रंगाचे होतील. या परिवर्तनामुळे, चित्रविचित्रामुळे मी त्यांना व्यभिचारी म्हटलं. महीधरा, या जगताच मरण पोषण करणारा वृषभध्वज महादेव हा हिचा पती आहे. सर्व लोकांची ही जननी आहे. हिची कांती पवित्र आहे. ही साक्षात शिवा असून तू तुला कुलाचा उद्धार करणारी आहे. हिनं लवकरच भगवान शिवांना प्रसन्न करून घ्यावं. नारदाचे भाषण ऐकून गिरिराज हिमालयाचा नवा जन्म झाला. त्याने नारदाचे आभार मानले. आपल्या कन्येच्या विवाहाचे संकेत नारदांनी केला याचाही आनंद हिमालयात झाला. नारद तसे त्वरित देवलोकात इंद्राकडे आले आणि म्हणाले, देवराज, मी तुमचं कार्य केलं आहे. आता कामदेवांनी आपले कार्य करायला तत्पर व्हावं. इंद्राने आम्रमंजरीचा उपयोग अस्त्राप्रमाणे करणाऱ्या कामदेवाचे स्मरण केले. तो त्याच्या पुढे प्रगट झाल्यावर इंद्र त्याला म्हणाला, रतिवल्लभा, तू तर संकल्पापासून जन्मलास. तुला सर्व प्राण्यांचे म मनोगत समजलं. मनोभावा, तू गिरिजाकुमार उमा व भगवान शंकर यांचा सत्वर संयोग घडवून आण. हा मधुमास चैत्र, ही तुझी पत्नी रती यांनाही तू बरोबर घ्यावंस. इंद्राची आज्ञा होताच कामदेव आपला सखा मधुमास, पत्नी रती यांच्यासह हिमालयाच्या शिखरावर आला. तो मनाशी विचार करीत होता, हे महात्मे पुरुष निष्कंप व अविचल असतात. त्यांना वश करणे अत्यंत कठीण काम असते. मी आता महादेवाच्या शरीरात प्रवेश करेन. त्यांच्या इंद्रियांना व्यापून राहीन. रमणीय साधनाने मी आपले कार्य साधीन. इतका विचार करून कामदेव भगवान भूतनाथाच्या आश्रमापाशी आला. पृथ्वीचे सारभूत स्थान वाटावे असा तो आश्रम होता.
देवदारांच्या वृक्षांनी तेथील वेदी सजली होती. कामदेवाने भगवान शंकर समाधानाने ध्यानात मग्न असलेले पाहिले. अर्धविकसित कमलाप्रमाणे त्यांचे डोळे अर्धवट उघडे होते. त्यांची दृष्टी नाकाच्या अग्रावर होती. शरीरावर उत्तरीय वस्त्र म्हणून व्याघ्र चर्म होते. कानात धारण केलेल्या सर्पाच्या फुफकाराप्रमाणे त्यांचा रंग पिंगल झाला होता. त्यांच्या जटा कपोल प्रांताच्या चुंबन घेत होत्या. वासुकीचे यज्ञोपवीत त्यांनी धारण केले होते. अंजली बांधून ते ब्रह्मचिंतनात मग्न होते. कामदेवाने भगवान शंकराच्या कानातून हृदय प्रवेश केला. वृक्षाच्या शाखांवर भ्रमर झंकार करतात तसाच ध्वनी होत राहिला. शंकराच्या मनात तो मधुर झंकार ऐकून रमणाची इच्छा झाली. त्यांनी प्राणवल्लभा दक्षकुमारी सतीचे स्मरण केले. त्यांची निर्मल समाधी भावना संपली. ही सती त्यांच्यापुढे उभी राहिली. देवांचे अधीश्वर शिव क्षणभरासाठी कामजनित विकारांनी विचलित झाले, पण ही अवस्था फार काळ टिकली नाही. कामदेवाचे कुचक्र ओळखून त्यांच्या मनात क्रोध निर्माण झाला. त्यांनी मोठ्या धैर्याने कामदेवाच्या प्रभावास दूर केले व स्वतः योगमायेने आवृत्त होऊन दृढतापूर्वक समाधी अवस्थेत ते लीन झाले. योगमायेच्या प्रभावाने कामदेव जळू लागला. रती, सखा, वसंत यांनी त्याला साथ दिली. मदनाने आम्रमंजिरीचा एक सुंदर गुच्छ तयार केला. त्यावर मोहनास्त्राने आधान करून तो गुच्छ त्याने महादेवाच्या छातीवर मारला. भगवान शिवांनी सावध होऊन कामदेवाकडे दृष्टी टाकली. त्यांच्या मुखातून क्रोधाचा एक मोठा हुंकार बाहेर पडला. त्यांच्या तिसऱ्या नेत्रातून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडू लागल्या. सर्व जगताचा जणू हा संहार करणारा होता. त्या अग्नीच्या ठिणग्यांनी मदन भस्म होऊन पडला. कामदेव मरून पडल्यावर ती आग साऱ्या जगाला भस्म करायला निघाली. हे जाणून भगवान शिवांनी त्या कामाग्नीस आम्रवृक्ष, वसंत, चंद्रमा, पुष्पसमूह, भ्रमर व कोकिळांचे मुख यात वाटून टाकले. कामदेव मरण पावताच त्याच्या सखा वसंत व पत्नी रती यांनी जोरजोराने रडून शोक करायला सुरुवात केली. भगवान शंकरांची तिने क्षमा मागितली. त्यांच्यासमोर गुडघे टेकून ती त्यांची स्तुती करू लागली. शिवा, तुम्हास नमस्कार असो. आपणास सर्वांचे मन आहात. सर्व जग हे आपलंच रूप आहे. आपण सर्वांना शरण येण्यास योग्य आहात. नाना लोकात समृद्धी करणाऱ्या शिवा, आपणास नमस्कार असो. भक्ताचं मनोइच्छित फल देणाऱ्या महादेवा, आपणास नमस्कार असो. कर्मांना उत्पन्न करणाऱ्या महादेवा महेश्वरा, आपणास नमस्कार असो. प्रभो, आपलं रूप अनंत आहे. देवा, आपल्या ललाटावर चंद्र आहे. आपली लीला असीम आहे.
वृषभराज नंदी आपले वाहन आहे. आपण दाना दानवांच्या तीन पुरांचा अंत केला आहे. कालस्वरूपा, आपणास नमस्कार असो. सर्व प्राण्यांची सृष्टी आपल्याच संकल्पनानुसार होते. मी माझ्या प्रियतमासाठी आपणास शरण आले आहे. भगवान, माझी इच्छा पूर्ण करावी. यश वाढवणारा माझा पती मला परत द्यावा. मी त्याच्याशिवाय जिवंत राहू शकणार नाही. पुरुष पुरुषेश्वरा, प्रियेस प्रियतमही नित्य सेव्य व प्रभू आहे. आपण दयाळू आहात, भक्तवत्सल आहात. सुंदरी, समय येताच हा कामदेव पुन्हा सजीव होईल. जगतास याची प्रसिद्धी अनंग या नावाने होईल. भगवान शिवांनी असे म्हणताच कामवल्लभा रतीने त्यांना नमस्कार केला व ती हिमालयाच्या दुसऱ्या उपवनात गेली. इकडे नारदाच्या सांगण्यावरून हिमालय आपली कन्या उमा हिच्यासह शंकराकडे घेण्यास निघाला. उमा चांगली नटली होती, सजली होती. मार्गात रतीच्या मुखाने त्या त्यांना मदन दहनाचा वृत्तांत समजल्यावर हिमालयाच्या मनात निर भीती निर्माण झाली. कन्येस घेऊन परत आपल्या पुरीस जावे असे त्यांच्या मनात आले. हे पाहून पार्वतीने आपल्या सख्याच्या द्वारे हिमालयास सांगितले, तपस्येला सर्व काही मिळतं. तप करणाऱ्यास दुर्लभ असं काही नाही. मी स्वतःच तप करीन व अभिष्ट अशी वस्तू प्राप्त करीन. बेटी उमा, असं करू नकोस. तू अजून चपल बालिका आहेस. तुझ्या या शरीरात तपाचे कष्ट सहन होणार नाही. बाले, जे होणार आहे ते होईलच. यासाठी तू तप करण्याची काही जरुरी घरी जाऊन काही उपाय करू. पार्वती घरी जाण्यासाठी तयार झाली नाही. तिच्या तपाच्या निश्चयास पाहून हिमालयास बरे वाटले. त्याचवेळी एक आकाशवाणी झाली. गिरिराज, तू उमा म्हणून या आपल्या पुत्रीस तपापासून रोखलंस तेव्हा आजपासून या कन्येस लोक उमा म्हणून ओळखतील. ही मूर्तिमान सिद्धी आहे. आपली अभिलाषित वस्तू ही मिळवेलच. पार्वती आपल्या दोन सख्यांसह देवांनाही पोहोचणे अवघड अशा ठिकाणी अशा हिमालयाच्या प्रदेशात गेली. नाना प्रकारच्या धातूंनी समृद्ध अशा त्या शिखरावर पार्वतीने सम तपस्या सुरू केली. या पवित्र शिखरावर दिव्य पुष्पे, लता, वेली, वृक्षावर भ्रमर यांची गर्दी होती. आपली किंमत वस्त्रे व आभूषणे उतरून पार्वतीने दिव्य वस्त्रे धारण केली. कटीस कुशांची मेखला बांधली. प्रत्येक दिवशी ती तीन वेळा स्नान करू लागली. गुलाबाची फुले खाऊन ती राहिली. त्या प्रकारे तिने शंभर वर्षपर्यंत तप केले. पुढे शंभर वर्षे ती केवळ एक पानच खाऊन राहिली. पुढील शंभर वर्षे तर ती निराहार राहिली. तिच्या या कठोर तपस्येने सारे प्राणी व्याकुळ झाले. इंद्राने सप्तर्षीने स्मरण केले. सप्तर्षी आल्यावर इंद्राने त्याचे स्वागत केले व म्हटले, आपणास बोलवण्याचा हेतू एक ऐकावा. हिमालयावर देवी पार्वती घोर तपश्चर्या करीत आहे. आपण तिथं जावं व तिची तपस्या बंद करावी. सप्तर्षी हिमालयावर जाऊन पार्वतीस म्हणाले, बेटी, तू कोणत्या उद्देशाने तपस्या करीत आहेस? महात्म्यांना आपण सर्व प्राण्यांचे मनोगत जाणता. भगवान शंकरांना प्रतिरूपाने प्राप्त करून घेण्यासाठी ही तपस्या आहे. बेटी, या जगात दोन प्रकारची सुख आहेत. एक शरीराच्या संबंधातून प्राप्त होते, दुसरी मनाची शांती देणारं असतं. तुला जर शरीराच्या सुखाची इच्छा असेल तर त्या घृणित वेशधारी भूतप्रेतांच्या सखी महादेव कशासाठी हवाय? तो कसा सुख देणार? त्याची आभूषणे फुत्कारणाऱ्या सर्पाची आहेत. तो राहतो स्मशानभूमीत. रौद्र रूपधारी प्रमथगण नेहमीच त्याच्या भोवती वावरतात. त्याच्यापेक्षा भगवान लक्ष्मीपती विष्णू फार चांगला आहे. तो या जगाचा पालक आहे. यज्ञभूमी देवाचा तो स्वामी आहे. तू त्याला मिळवण्याची इच्छा का नाही करीत? किंवा दुसरा कोणताही देव मिळवशील तर तुला सुख लाभेल. जो वर तुला हवा आहे तो मिळवण्यासाठी फार कष्ट आहे. जरी मिळाला तरी तो निष्फळ वृक्षासारखा आहे. त्यापासून तुला सुख नाही मिळायचं. या बोलण्याची सारी राग पार्वतीला आला. डोळे लाल करून ती म्हणाली, महर्षींनो, दुराग्रहीस कसली नीती असते? याला याच मार्गाने जाऊ द्यात. माझ्या माझ्या संबंधी अधिक विचार नको. आपण सर्वजण प्रजापतीच्या समान आहात, सर्व काही जाणता. मग या भगवान शिवांना आपण ओळखीत नाही? हे अजन्मा ईश्वर व अव्य अव्यक्त अव्यक्त आहेत. त्यांना महिमा कसा मापावा? त्यांचा अलौकिक कर्मच रहस्य समजणं तर दूरच, पण त्यांचं स्वरूप जाणून घ्यायला हवं. श्री विष्णू व ब्रह्मा देवही त्यांचं रूप यथार्थ रीतीने जाणीत नाहीत. सर्व जगतात फैलातून राहिलेले त्यांचं आत्मवैभव आपण जाणीत नाही. सांग, हे आकाश कुणाचं रूप आहे? हा अग्नी, हा वायू, पृथ्वी, हे जल, ही सारी रूपं कुणाची आहेत? सूर्य व चंद्रमा हे कोणाचे नेत्र आहेत? पार्वतीची ही निष्ठा पाहून सप्तर्षीगण भगवान शिव जेथे होते तेथे गेले व त्यांनी भक्तिपूर्वक अंतःकरणाने त्यांना सांगितले, महादेवा, आपण दयाळू आहात. गिरिराज हिमालयाची पुत्री आपणासाठी तपस्या करीत आहे. आपण योग, माया, महिमा व गुण यांचे आश्रय आहेत. आपलं दर्शन झालं की एक पुण्यकारक योग आहे. मुनिवरांनो, लोकरक्षणाच्या दृष्टीने उत्तम कार्य कोणतं ते मी जाणतो, पण या विषयातले मला हिमालयाचीच शंका वाटते. आपल्या कन्येशी विवाह करण्यासाठी तो कदाचित संमती देणार नाही. उगाच उतावळेपणा व्हायला नको. शिवशंकराचा विचार ऐकून सप्तर्षी हिमालयाच्या भवनात गेले व हिमालयाने मोठ्या आदराने त्यांचे स्वागत केले. सप्तर्षी त्याला म्हणाले, गिरिराज, तुझ्या पुत्रीसाठी साक्षात भगवान शंकर उत्सुक आहेत. म्हणून तुम्ही आपली कन्या त्यांना समर्पित करावी हे देवाचं कार्य आहे. यातून जगाचा उद्धार होणार आहे. सप्तर्षीच्या या बोलण्याने हिमालयास हर्ष झाला व त्यांच्यासह पार्वतीच्या आश्रमात आला. उमा तपस्येने तेजस्वी दिसत होती. सूर्य व अग्नी यांच्या ज्वालाही तिच्या तेजापुढे फिक्या पडल्या. ती त्या सर्वांना म्हणाली, मी पिनाकधारी भगवान रुद्राशिवाय कोणासही वरणार नाही. लहान मोठ्या सर्व प्राण्यांचा त्यांच्यात निवास असतो. तेच सर्वांची समृद्धी करतात. धीरता, ऐश्वर्य आदी गुण त्यांच्यातच शोभतात. त्यांच्याशिवाय दुसरी कोणती वस्तू नाही. हे सर्व जगत त्यांच्यापासून निर्माण झाले आहे. त्यांचे ऐश्वर्य आदी अंतरहित आहे. त्या भगवान शंकरांना मी शरण गेले आहे. पार्वतीचा हा निर्धार ऐकून मुनींच्या डोळ्यात संतोषाचे अश्रू उभे राहिले. ते तिची प्रशंसा करीत म्हणाले, बेटी, तूच निर्मल ज्ञानाची मूर्ती आहेस. शंकरावर तुझा एवढा अनुराग पाहून आमचं अंतःकरण प्रसन्न झालं आहे. आम्ही त्यांचं ऐश्वर्य जाणतोच. केवळ तुझी दृढता पाहण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. आता तुझी मनाची कामना लवकरच पूर्ण होईल. आता तू या तुझ्या मनोहर रूपास तपस्येच्या अग्नीत वृथा जाळू नकोस. उद्या सकाळीच भगवान शंकर इथे येतील व तुझं पाणी ग्रहण करतील. आम्ही तुझ्या पिताजीची प्रार्थना करून आलो आहे. आता तू त्यांच्याबरोबर घरी जा. पार्वती तपस्या पूर्ण झाली व असे समजून पित्याच्या घरी गेली. तेथे तिच्या मनात भगवान शंकराच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तिला ती एक रात्र हजार वर्षाप्रमाणे वाटली. दुसऱ्या दिवशी पार्वती स्नान वगैरे करून नटून सिद्ध झाली. हिमालयाच्या निवासस्थानाची शोभा वाढली. सुखदायक वायूने झाडलोट करून सर्व स्वच्छता केली. चिंतामणी आदी रत्ने, नाना प्रकारच्या लता, कल्पतरूसारखे वृक्ष, दिव्य औषधी, रस व धातू, नद्या, समृद्ध स्थावर जंगम सृष्टी हिमालयाची शोभा वाढवली. देव, मुनी, नाग, यक्ष, गंधर्व, किन्नर यांची शंकराची शृंगाराची सर्व व्यवस्था करण्यासाठी गंधमादन पर्वतावर गर्दी केली. ब्रह्मदेवांनी शंकराच्या जटात चंद्रकले खोवली. भगवान विष्णूंनी कर्णभूषणे, उज्ज्वल कंठहार, भुजंगमय आभूषणे यांनी शंकरांनी सजवले. अन्य देवांनी शिववाहन नंदी सजवले. सर्वत्र विवाहाची तयारी सुरू झाली. पृथ्वीने नूतन व सुंदर रस पूर्ण औषधी वनस्पती आणल्या. वरुणाने रत्नाभूषणे, चित्रविचित्र अलंकारांनी त्यांची तयारी केली. अग्निदेव सुवर्णाचे अलंकार घेऊन विनीत भावाने आला. वायू सुगंधित होऊन वाहू लागला. स्वतः इंद्राने मोठ्या प्रसन्नतेने भगवान शिवाचे छत्र स्वतःच्या हातात धारण केले. गंधर्व व किन्नर मधुर सुरात गायन करू लागले. मुहूर्त व ऋतू मूर्तिमान होऊन नृत्य करीत होते. अशा थाटात भगवान शंकर हिमालयाच्या नगरीत आले. त्यांची उमेशी शास्त्रोक्त रीतीने विवाह झाला. सर्व देवांनी त्यांच्या स्तुती केली. गिरिराजांची संमती घेऊन दुसऱ्या दिवशी भगवान शंकर पार्वतीसह वायुसमान वेगवान नंदीवर बसून मंदराचलाप्रमाणे निघाले. हिमालयाचे हृदय थोडे उदास झाले. कन्या सासरी जाताना कोणत्याही पित्याचे हृदय व्याकुळ होत नाही. माझी पद्मपुराणातील मदन दहन, पार्वतीची तपस्या, shivanshi Vivah ची कथा शांतपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. माझ्या या कथेला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.